गुड इव्हिनिंग सगळ्यांना. तर हे आहे कोळंबी. हे पा कोळंबी स्वच्छ धुवून घेतलेली आहे. आणि ह्या कोळंबीच्या इथे मध्ये आहे ना काळा धागा असतो, तो चांगला काढून घ्यायचा. प्रत्येक कोळंबीचा मी काढून घेतलेला आहे. आणि इकडं आहे कांदा, खोबरं, लसूण आणि कोथिंबीर टाकलेली. आणि इकडे हे मसाले आणि इकडे हे तेल तापत ठेवलेले आहे. आता हळूहळू सोडते, नाहीतर तेल उडल. ही कोळंबी याच्यामध्ये चांगली परतवून घ्यायची, याला टाइम लागतो परतायला. आता मी असा मोठा गॅस करते. ही चांगली आहे ना अशी परतवून द्यायची कोळंबी. तोपर्यंत हे मी आता कांदा, खोबरं, लसूण वाटण करून घेते. आता हे पहा कोळंबीला तेल सुटलं. आता आपण याच्यामध्ये ना मसाले टाकूया. एक काश्मीरी चिली पावडर अर्धा चमचा, धना पावडर दोन चमचे टाकते मी, आणि हे लाल तिखट थोडं टाकते, थोडीशी हळद टाकते. आता हे मसाले ना चांगले भाजून द्यायचे, तेलाला फोडणी द्यायची चांगली. आमच्या ह्या धन्या मसाल्यामध्ये ना ह्याच्यात खडा मसाला पण केलेला आहे. दोन किलो धन्या मसाल्यामध्ये खडा मसाला पन्नास पन्नास ग्रॅम टाकलेला आहे. आणि इकडं आता खोबऱ्याचं वाटण त्याच्यामध्ये टाकून द्यायचं. हे मंद आचेवर मसाला आहे ना चांगला भाजून द्यायचा. आणि मिरची वगैरे आहे ना आपल्याला किती आपल्याला किती तिखट लागतं काय त्याच्यावर टाकायचे. आणि हे चवीनुसार मीठ. आता हे बघा मसाला भाजला हा चांगला.
कोळंबी आहे ना, ह्याला ना टाकल्यावर खूप पाणी सुटतं. याचं पाणी साठायला दहा मिनटं जातात आणि नंतर मग हे तेल सुटायला लागतं आणि तेल सुटल्यावर मसाला भाजून द्यायचा. आणि आता हे टाकायचं वाटण त्याच्यामध्ये, एकदम भारी कालवण होतं. आणि दहा मिनटं शिजून द्यायचं. आता हे पहा, जेवढं मला कालवण पाहिजे तेवढ्या मापाचं मी मीठ टाकते. आम्हाला एवढं मीठ बास झालं. आणि आता याच्यामध्ये आपल्याला पाहिजे तेवढं पाणी ओतायचं. आता आम्हाला एवढंच कालवण पाहिजे, मग मी एवढ्या मापाचंच बनवणार. आणि याला आहे ना वीस मिनटं शिजवून द्यायचं. आता कोळंबी शिजायला वेळ लागतो ना, शिजवून द्यायचं आता छानपैकी. हे पहा आता किती छान तरी सुटली. आता हे कोळंबीचं कालवण बघा शिजलं. आता गॅस ऑफ करून टाकते. हे कालवण खायला एकदम टेस्टी आहे.